नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. एका विशेष अपडेटच्या माहितीप्रमाणे नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव, आजचा टोमॅटो बाजारभावाची अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. आपल्याला बघायला बघा, गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं आहे की मोठ्या प्रमाणात टोमॅटोचं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता टोमॅटोचं मार्केट रेट कसं बदलणार आहे याकडे आपल्याला लक्ष असणार आहे. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे हिंगणा टोमॅटो मार्केटमध्ये 3500 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे 600 ते 700 रुपये कॅरेटप्रमाणे बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, पनवेल असेल, संगमनेर असेल, जुन्नर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, पनवेल असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, चंद्रपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केटचा अपडेटेड रेट आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला चॅनलला तुम्ही नवीन असाल, टोमॅटो मार्केट असेल, तूर मार्केट असेल, सोयाबीन मार्केट असेल, या सर्वांचे लेटेस्ट अपडेट रेट टोमॅटो बाजारभाव आजचा रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. यामध्ये आपण सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट्स बघणार आहोत. यामध्ये पहिलं मार्केट आहे बघा अमरावती मार्केट, 170 क्विंटल अवकाळी. या ठिकाणी 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती टोमॅटो मार्केटचा आजचा बाजारभाव, टोमॅटो बाजारभाव अमरावती 1000 ते 2200 रुपये. सरासरी कॅरेटनुसार जर बघितलं तर 200 ते 300 रुपये कॅरेट या ठिकाणी आहे. चंद्रपूर 570 क्विंटल अवकाळी, 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूरमध्ये सुद्धा चांगल्या बाजारभावाची आपल्याला मागणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे मुंबई मार्केटमध्ये आवक वाढलेली आहे, बाजारभाव थोडासा कमी झालेला आहे. 1000 ते 1400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर 10 ते 14 रुपये. पनवेल मार्केटमध्ये 790 क्विंटल अवकाळी, 3000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या अपडेटमध्ये आपण जर बघितलं, सोलापूर 550 क्विंटल अवकाळी, 400 रुपये ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर 4 रुपये ते 18 रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केटचा अपडेटेड रेट सोलापूर. खेड चाकण 306 क्विंटल अवकाळी, 1000 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव खेड चाकण शहरामध्ये सरासरी 10 रुपये ते 18 रुपयापर्यंत खेड चाकण या ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी विचार केला, चंद्रपूर 1600 रुपये, राहुरी 1000 रुपये, पाटण 1150, संगमनेर 900 रुपये, खेड चाकण 1200 रुपये, श्रीरामपूर 1000, राहता 1000, कळमेश्वर 2000 रुपये, अकलूज 1800 रुपये, अमरावती 1000 रुपये, पुणे 1500 रुपये, पुणे खडकी 1100 रुपये, पुणे पिंपरी 1500 रुपये, मंगळवेढा 1800 रुपये, कामठी 2600 रुपये, हिंगणा 3500 रुपये, मुंबई 1400 रुपये, इस्लामपूर 1500 रुपये, सोलापूर 1800 रुपये, जळगाव 1500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटोचा अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो.